Hey guys, welcome back to our daily vlog channel. भरपूर दिवसानंतर, ऑलमोस्ट मला वाटते 1 ते 1.5 महिना झाला मी व्यवस्थित vlog अपलोड करत नाही आहे. भरपूर जणांना प्रश्न पण पडला आहे की डेली vlog का येत नाही आहेत, कारण जसं तुम्हाला माहीत असेल एक न्यू चॅनल ओपन केलेला आहे हॉल क्रेज म्हणून, ज्यावर कंप्लीट हॉल व्हिडिओ आपले अपलोड केलेले असतात. सो भरपूरसा जो वेळ आहे शूटचं तो त्यामध्ये चालला जातो. दुसरं असं की आजच्या व्हिडिओमध्ये मी काही गोष्टी रिव्हील करणार आहे ज्याच्या मागचं कारण स्पेसिफिक कारण आहे की डेली vlog येत नाही आहेत. सो लास्टपर्यंत व्हिडिओ बघायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा. सो सगळ्यात पहिलं कारण म्हणजे जसं तुम्हाला माहिती आहे आम्ही शिफ्ट झालेलो आहोत नवीन घरामध्ये. बॅक टू बॅक शिफ्ट झाल्यानंतर पण भरपूर अशा गोष्टी सुरू असतात, कामं सुरू असतात. सो त्या कामामध्ये आम्ही बिझी होऊन गेलो. आणि दुसरं सगळ्यात मोठी गोष्ट जे डेली vlog न येण्याला एक कारण म्हणू शकतो आपण, किंवा मला पॉसिबल होत नाही आहे फिजिकली हेल्थ वाईज, तर त्यामागचं कारण म्हणजे माझी सेकंड प्रेग्नेन्सी. सो ॲक्च्युली ही माझी सेकंड प्रेग्नेन्सी सुरू आहे आता. ऑलमोस्ट 8 मंथ कंप्लीट होत आलेला आहे, 9 मंथ स्टार्ट होईल आता. ऑलमोस्ट जे अन्वीच्या वेळेला जे ड्युरेशन होतं, तिचं जे जन्म आहे ते 25th of December होतं. सो या वेळेला मे बी एक्सपेक्टिंग ते त्या ड्युरेशननुसारच राहील. सो फर्स्ट ज्यांना जसं माहिती आहे माझं C section झालेलं आहे. सो ऑब्वियस आहे सेकंड पण C सेक्शनच राहणार आहे. आणि मोस्टली आजकाल रेफर करतात डॉक्टर की C सेक्शनसाठी कुठलेही कॉम्प्लिकेशन्स होऊ नये. किंवा अन्वीच्या वेळेला असं झालं होतं की आधी दुसरी डेट ठरवण्यात आली होती आणि नॉर्मलसाठी पण चान्सेस आम्ही प्रयत्न केले होते, पण काही कॉम्प्लिकेशन्समुळे आधी डिलिव्हरी करण्यात आली आणि बाय C section करण्यात आली होती. सो त्यामुळे आपले डेली vlogs येत नाही आहेत, कारण जसं आम्ही इथे शिफ्ट झालो ऑलमोस्ट मला 3 मंथ झाले होते. ज्या दिवशी ज्या वेळेला ज्या मंथमध्ये आम्ही इथली पूजा गृहप्रवेश करून घेतलेला होता त्यावेळेला ऑलमोस्ट कंप्लीट मला 3 मंथ्स झालेले होते. सो त्यानंतर अचानक माझी तब्येत पण थोडीफार खालावली होती. ऑलमोस्ट 1 to 2 weeks मी पूर्ण बेड रेस्ट झाली होती आणि पूर्ण बेड रेस्ट घेतलेलं होतं. त्यावेळेला घरचे होते इथे, त्यामुळे तेवढं प्रॉब्लेम नाही गेलं. मग हळूहळू मी सगळ्या गोष्टीसाठी बाया लावून घेतलेल्या आहेत. जिथं जिथं मला असं वाटत होतं फिजिकली की मी करू शकत नाही आहे, कारण अचानक एवढ्या मोठ्या घरात शिफ्ट होणे, त्यानंतर नवीन घरामध्ये शिफ्ट झाल्यानंतर भरपूर अशा गोष्टी डोळ्यासमोर दिसतात. हे आवरायचं आहे, ते आवरायचं आहे, हे घेऊन आणायचं आहे, ते घेऊन आणायचं आहे, अशा भरपूर गोष्टी. जे शिफ्ट झाले आहेत नवीन घरात त्यांना हा अनुभव नक्कीच आलेला असेल. तर त्याच अनुभवातून गेले 2 ते 3 महिने झाले आम्ही जात आहोत. अजूनही भरपूरसे घरातली कामं पेंडिंग आहेत. फर्निचर ऑलमोस्ट झालेलं आहे. होम टूर मी लवकरात लवकर देण्याचा प्रयत्न करेन. मी प्लॅन केला होता धनतेरसच्या दिवशी, पण त्या दिवशी अन्वीने थोडीशी गडबड केली, त्यांनी ती दिवसभर झोपली नाही, तर मग संध्याकाळला ते थोडंसं ती त्रास देत असते. सो त्या दिवशी मला पॉसिबल झालं नाही, पण मी लवकरात लवकर अपलोड करण्याचा प्रयत्न करेन. आणि असे काही टिप्स आहेत जे त्या व्हिडिओमध्ये तुम्हाला नक्की मिळतील आणि तो व्हिडिओ बघायला विसरू नका. बघू आता कधी अपलोड करणं होतं, कारण हाफ शूट झालेला आहे, त्याचा हाफ शूट रिमेनिंग आहे. आणि या टॉपिकबद्दल कंप्लीट त्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला डिटेल्स देणार आहे. सो हे होतं कारण मेन डेली Vlog न येण्याला. आता भरपूर जणांना असं वाटत असेल की डेली Vlog येत नाहीत, पण हॉलक्रेजवरचे वीकली 2 व्हिडिओ अपलोड कसे काय होते. सो ते इन्फॉर्मेटिव्ह व्हिडिओ असल्यामुळे मोस्टली मी बसूनच ते शूट करत असते. आणि जेवढे पण शॉर्ट व्हिडिओ असतात किंवा क्लॉथचे जे मी शॉर्ट्स दाखवते ते अशा वेळेला शूट केलेले असतात ज्या वेळेला माझी तब्येत बरी असते, मी स्टेबल असते हेल्थ वाईज, त्याच वेळेला ते शूट केलेले असतात. त्यामुळे ते व्हिडिओ मला पॉसिबल होत आहे. डेली व्लॉगमध्ये कंटिन्यू मोबाईल हातात कॅरी करून राहावा लागतो ट्रायपॉडसोबत, सो ते मला फिजिकली पॉसिबल होत नाही. त्यामुळे थोडंसं मी जसं जसं पॉसिबल होतं तसं तसं डेली व्लॉगवर आपल्या या चॅनलवर, मेन चॅनलवर मी व्हिडिओ अपलोड करत आहे. दिवाळीचे मोस्टली जे व्हिडिओ आहेत ते अजयने शूट केलेले आहेत. तिथे पण मी थोडंसं कम्फर्टेबल राहत नव्हती, कारण हेल्थ वाईज तेवढं पॉसिबल होत नाही कंटिन्यू कॅमेरा पकडून हँडल करून वॉक करणे पॉसिबल होत नाही ॲक्च्युली. भरपूर गोष्टी आता एवढ्या दिवसांमध्ये होऊन गेलेल्या आहेत. सो जसं पॉसिबल होईल डेली Vlog नक्की आपले रेग्युलर चालू होणार. आफ्टर डिलिव्हरी तर रेग्युलर व्हिडिओ स्टार्ट होणार आहेत. जसं जसं पॉसिबल होईल तसं तसं मी अपलोड करेन. हेच कारण होतं मेन की व्हिडिओ आपले रेग्युलर येत नाही आहेत. जसं जसं पॉसिबल होईल तसं तसं मी व्हिडिओ अपलोड करेन. ॲक्च्युली ही गोष्ट मला खूप व्यवस्थित पद्धतीने रिव्हील करायची होती, पण ह्या सगळ्याच्यात सगळं शिफ्टिंग होतं आमचं. त्यानंतर अन्वीच्या स्कूलचं ॲडमिशन, तिच्या स्कूलमध्ये रेग्युलर जाणे, व्हिजिट करणे, कारण ती पण थोडीशी स्टार्टिंगला डिस्टर्ब झाली होती. तिची स्कूल चेंज झाले असल्यामुळे तिचे टीचर चेंज झाले होते, तिचे फ्रेंड सर्कल चेंज झालं होतं. त्यानंतर इथलं शिफ्टिंग, घरासाठी लागणाऱ्या गोष्टी घेऊन आणणे, त्यासाठी वेळ देणे, त्याचबरोबर माझं हेल्थ इश्यू जो रेग्युलर आपला 3 मंथ्स जो असतो, 3 to 4 months, so त्यामुळे सगळ्या गोष्टी ज्या पद्धतीने मला रिव्हील करायची होती न्यूज त्या पद्धतीने मी रिव्हील नाही करता आली. सो हेच होतं आपलं मेन कारण, बाकी दुसरं तर कुठलं कारण नाही.
हॉल नाही आहे.
चॅनलवर रेग्युलर आपले व्हिडिओ अपलोड होणार आहेत. वीकली 2 व्हिडिओ आपले अपलोड होतात. एक होतो ट्यूजडेला आणि दुसरं होतो फ्रायडेला. असे वीकमधून 2 व्हिडिओ अपलोड होतात. नसेल बघितलं तर त्या चॅनलला व्हिजिट केलं नसेल तर एकदा नक्की जाऊन व्हिजिट करा. वेडिंगचे कलेक्शन्स आता समोर येणार आहेत, भरपूर पार्सल्स आलेले आहेत. सो मोस्टली ज्यांना साडी घालायला आवडतं त्यांच्यासाठी तर खूप छान कलेक्शन समोर येणार आहे आणि ज्वेलरी कलेक्शन सुद्धा आहे. सो हे होतं आपलं एक छोटासा मी अपडेट देण्यासाठी हा एक छोटासा व्हिडिओ आज बनवला आहे, जेणेकरून भरपूर जणांना कन्फ्युजन आहे, कारण या चॅनलवर भरपूर जण माझ्याशी गेल्या 2 वर्षापासून कनेक्टेड आहेत. दुसरं एक असं की मी भरपूर व्हिडिओ घातले आजपर्यंत किंवा हाऊस वॉर्मिंगचा व्हिडिओ घातला, पण मला असं वाटते की जेवढी पण लोक माझ्याशी कनेक्टेड आहेत या व्हिडिओ थ्रू किंवा आपण सबस्क्रायबर म्हणू शकतो, ते मोस्टली फॅमिलीमधलेच आहेत, त्यामुळे कमेंट्स येत नाही. एक जो इंटरॅक्शन राहायला हवं तर तो नाही आहे कुठे ना कुठे. सो त्यामुळे मी पण थोडंसं डिमोटिवेट झाली मधामध्ये आणि त्यामुळे मला पण मग असं वाटायला लागलं की जेवढं पॉसिबल होईल आपल्याला तेवढंच आपण व्हिडिओ घालू. आणि जो मेन मी एक माझं एक ड्रीम होतं सेकंड चॅनलसाठी, तो मी ओपन केलेला.
एवढे पण.
पर्सन माझ्याशी कनेक्टेड आहे या व्हिडिओ थ्रू किंवा या चॅनल थ्रू, ते सगळे माझे ओळखीचे आहेत आणि त्यांना ऑलरेडी माझ्या सगळ्या गोष्टी माहीत असतात, त्यामुळे कमेंट्स येत नाही आणि अननोन पर्सन खूप कमी आहेत असं वाटतंय मला जेन्युइनली. सो कुठे ना कुठे हे एक असं गॅप, कम्युनिकेशन गॅप मला थोडंसं जाणवायला लागतं चॅनलवर आणि त्याचमुळे मी थोडंसं गॅप पण घेतलेला आहे, जेणेकरून मला पण फाइंड आउट करता येईल की मला काय यात इम्प्रूव्हमेंट करायची आहे. आणि एवढे दिवस झाले कुठलेही व्हिडिओ अपलोड नाही तरीसुद्धा कुणाचेच कमेंटसुद्धा नाही. सो त्यावरून एक गोष्ट मला क्लिअर झाली की मोस्टली जे बघणार आहे ते माझे फॅमिली पर्सनच आहेत या चॅनलवर. सो असो, चॅनलला लाईक केलं नसेल तर लाईक करा, सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की सबस्क्राईब करा आणि भेटू आपण असेच एका नेक्स्ट डेली Vlog व्हिडिओमध्ये. प्रयत्न करेन लवकरात लवकर नेक्स्ट व्हिडिओ अपलोड करण्याचा. असो, thank you so much.